यानंतर पुढचं नाव कार्यताईंचं आहे. टाळ्या टाळ्या. सरपंच करत असताना शैक्षणिक असो, सामाजिक असो, कार्यामध्ये वेळ दिलेला असतो, त्याच्यासाठी जरा टाळ्या तरी कंजूसी करू नका. आपण माता भगिनी आपल्या पुढे असाव्या. पोलीस प्रशासनामध्ये राहून सामाजिक कार्य कसं करावं ते खरंच ज्योतिताईकडून आपण शिकायला पाहिजे. मी ताईंसाठी आपल्याला विनंती करतो की एकदा जोरात टाळ्याचा कडकडाट होऊ द्या. समिती इथं पुरस्कार देत आहे. छत्रपती शिवाजी मासाहेब जिजाऊ की.
आज राष्ट्रमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली आणि या जयंतीचा मुख्य उद्देश असा आहे की ज्या कर्तबगार महिला आहेत त्यांना स्वाभिमानी महिला पुरस्कार देऊन आम्ही त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुभाष भाऊ बागल यांचं देखील व्याख्यान झालं आणि या माध्यमातून की ज्या महिलांना आज खऱ्या अर्थाने जी गरज आहे की समजा एक विचारांची वाचन आणि त्याच्यातून मग समजून घेणाऱ्या जिजाऊ आणि आधुनिक जिजाऊ कशी घडली पाहिजे, आज मुलांना संस्कार कसे दिले पाहिजे, या पद्धतीनं आज आम्ही जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आज जिजाऊ जयंती साजरी करताना आपण त्यांचे जे विचार घ्यायला पाहिजे, आज जे विचार घेणं गरजेचे आहे ते म्हणजे पालकाचे कर्तव्य आणि मुलांचे समजदारपणा आणि त्यांनी जे पालकांचं पालकांना एकत्रित करून समजा दोघांचंही समन्वय घडवून जे विचार आज पेलणं गरजेचे आहे ते म्हणजे की जिजाऊ जयंती नाही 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 आज आधुनिक जिजाऊ गरजेचे आहेत. आज विचार पेरणं गरजेचे आहेत, विचार पेरवणे गरजेचे आहेत. ते म्हणजे अभ्यास करून आणि मुलांवरती संस्कार कशा पद्धतीने घडवता येतील, मुलांना जिजाऊ कशा कळतील, मुलांना छत्रपती शिवाजी राजे कसे कळतील, मुलांना शंभूराजे कसे कळतील, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज पंधरा वर्षापूर्वी आपण बघितलं की दहा वर्षापूर्वी बघितलं की जिजाऊ जयंती करणं हे खूप कमी प्रमाणात होते, पण आज प्रत्येक संघटना असो किंवा प्रत्येक माध्यमातून आज जिजाऊ जयंती साजरी करण्यात येते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. तर सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या साजऱ्या झाल्या पाहिजे आणि ह्या तरुण पिढीला कळालं पाहिजे की हे कार्य कसं आहे. कारण वाचनाचा कल हा कमी होत चाललेला आहे आणि जे नेटवर्क ज्या पद्धतीनं ऑनलाईन आलेलं आहे त्या पद्धतीनं मुलांचं खूप कमी प्रमाणात इकडे दुर्लक्ष होतंय, कमी प्रमाण होतंय, त्यामुळं इकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
वेताळ पाटील. आज आम्ही वीस वर्षे झाले, वीस वर्षापासून जिजाऊ जयंती उत्सव हा फुलांच्या हवातर्फे अति उत्साहात साजरा करण्यात जातो. पहिले आम्ही क्रांती चौकातून एक रॅली काढायचो, क्रांती चौक ते टी व्ही सेंटरपर्यंत. परंतु एक दहा वर्षापासून आम्ही असा एक उप उपक्रम राबवला की मी जिजाऊ आऊसाहेब काय आहे हे महिलांना माहीत झालं पाहिजे. म्हणून दहा वर्षापासून आम्ही हा जो उपक्रम आहे हा फक्त महिला आणि महिलाच राबवतील, यामध्ये कुठलाही पदाधिकारी पुरुष राहणार नाही. आणि सुरुवातीला आमच्या एक दोन पाच महिला फक्त आमच्या सहभागी व्हायच्या, परंतु आज आम्हाला आनंद हा वाटतो की आज आमच्या कार्यक्रमाला दोनशे अडीचशे महिला सहभाग घेतात आणि या ज्या सर्व महिला आमच्याकडे येतात या सर्व महिलांचे मी अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच महिलांनी सहभाग घ्यावा आणि पुढच्या वर्षी यंदा अडीचशे महिला या पुढच्या वर्षी पाचशे महिलांनी यावं आणि सर्वांनी सर्वांच्या घरात जिजाऊ ह्या गेल्या पाहिजे आणि जिजाऊ काय आहे या सर्वांना कळाल्या पाहिजे. म्हणून मी आज सर्व समाज बांधवांना जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद या सर्वांना म्हणजे यांच्या दोघांच्या जयंतींना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
एक केंद्र स्थापन केलेलं आहे आणि तिथं त्या मोफत त्या मुलांना शिक्षण देतात आणि त्यांचा खर्च सुद्धा स्वतः करतात, लोकसहभागातून करतात. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला अशी विनंती करायची आहे की त्यांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला जी जी आर्थिक मदत मदत करायची गरज वाटते ती ती फुल नाही फुलाची पाकळी अशा पद्धतीची मदत आपण त्यांना करून त्यांचे हात बळकट करावेत आणि त्यांचं सामाजिक काम, आपल्या सर्वांचं सामाजिक काम अजून मोठ्या.